जय श्रीराम. आज दसरा आहे, वर्षातील सर्वात शुभ दिवस. या दिवशी केलेला प्रत्येक उपाय आयुष्यात सुख, शांती आणि संपन्नता आणतो असे मानले जातात. आज मी तुम्हाला एक अगदी सोपा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्ही नक्की करून पहा. आज आपण सगळे एकत्र आलो आहोत एका अतिशय पवित्र आणि शुभ दिवशी. तो दिवस म्हणजे दसरा. आपल्या हिंदू धर्मात वर्षभरातील चार अत्यंत मंगल दिवस सांगितले गेले आहेत आणि यांनाच 3.5 मुहूर्त म्हणतात. त्यात गुढीपाडवा, अक्षय तृतीया आणि दिवाळीच्या दिवशी होणारं लक्ष्मीपूजन हे 3 दिवस पूर्ण मुहूर्त मानले जातात. तर दसरा हा अर्धा मुहूर्त मानला जातो. पण महत्त्व मात्र या दिवसाचंही अगदी तितकंच आहे, कारण हा दिवस विजयाचं प्रतीक आहे. शास्त्रात सांगितलं आहे की या दिवशी सुरुवात केलेले काम कधीही अडथळ्याला सामोरं जात नाही. घरातल्या नवनवीन गोष्टींची सुरुवात करायची असेल तर दसऱ्याचा दिवस सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी सोनं चांदी खरेदी करणे, नवा व्यवसाय सुरू करणे, मुलांच्या शिक्षणाची नवी सुरुवात करणे, नवीन घराचा गाभारा भरणे किंवा कोणत्याही चांगल्या गोष्टीची पहिली पायरी ठेवणे हे सर्व दसऱ्याच्या दिवशी केले तर ते नेहमी यशस्वी होतं अशी श्रद्धा आहे. आपल्याकडे दसऱ्याच्या दिवशी एक खास परंपरा आहे, ती म्हणजे आपट्याच्या पानाला सोनं म्हणून वाटणं. आपट्याच्या झाडाला सुवर्णाचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या झाडाला पाणी अर्पण करून त्याला हळद कुंकू वाहिलं जातं आणि मग त्याची पानं तोडून घराघरात वाटली जातात. या पानांना सोनं म्हणून दिलं की घरात कधीही पैशाची कमतरता राहत नाही, सुख समृद्धी कायम टिकून राहते आणि लक्ष्मी मातेचं आगमन घरात होतं अशी मान्यता आहे. आज मी तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहे जो फक्त दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ करून या दिवशी स्वच्छ वस्त्रे घालावे आणि देवारात तेलाचा दिवा लावावा. देवी महालक्ष्मी, भगवान श्रीराम आणि आपल्या कुलदेवी देवतांची मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर आपट्याच्या झाडाकडे जाऊन त्यांच्या मुळाशी पाणी अर्पण करावे, त्यांना हळद कुंकू वाहावे आणि मनापासून नमस्कार करावा. त्यानंतर त्या झाडाची 11 पानं तोडावी. त्या पानावर थोडा गूळ आणि तीळ ठेवून प्रार्थना करावी. आमच्या घरात सुख, शांती आणि पैशाची भरभराट हो, आमच्या सर्व अडचणी दूर होत आणि आम्हाला नेहमीच तुझा आशीर्वाद लाभो. ही 11 पानं नंतर घरातील प्रत्येकाला द्यावी. ती देताना म्हणावं की हे सोनं आहे, ज्याला ती पानं मिळतात त्यांच्या आयुष्यात सोन्यासारखं भाग्य आणि भरभराट येते. हा उपाय अतिशय सोपा आहे, पण त्यांचा परिणाम मोठा आहे, कारण आपट्याचं पान म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आहे. याशिवाय दसऱ्याच्या दिवशी दुसरा एक सोपा पण प्रभावी उपाय आहे. घराच्या देवाऱ्यात देवीसमोर पिवळा कपडा ठेवावा. त्यावर मुठभर तांदूळ, थोडं हळद कुंकू आणि 1 रुपयाचं नाणं ठेवा. नंतर मनोभावे प्रार्थना करा की हे लक्ष्मीमाते, आमच्या घरात पैशाची कधीही कमतरता होऊ नये. हा उपाय केल्याने वर्षभर घरात पैशाची आणि सुखाची भरभराट होते, देवीची कृपा कायम राहते. तर दसऱ्याच्या दिवशी केलेला प्रत्येक छोटा उपाय हजारपट फळ देतो, कारण हा दिवस फक्त शुभमुहूर्त नाही तर विजयाचं प्रतीक आहे.
जसं श्रीरामाने रावणाचा पराभव करून धर्माचं रक्षण केलं, तसंच आपणही या दिवशी आपल्या आयुष्यातील संकटावर आणि अडचणीवर विजय मिळवू शकतो. म्हणूनच आजच्या दिवशी नक्की हा उपाय करा. देवावर श्रद्धा ठेवा आणि अनुभव घ्या की घरात सुख समृद्धी कशी वाढते. कमेंटमध्ये मला जरूर सांगा की तुम्ही आज कोणता उपाय केला आणि तुम्हाला कसा अनुभव आला. तसेच या दिवशी सरस्वतीची पूजा केली जाते. पुस्तके, वह्या, लेखन सामग्री, वाद्य याची स्वच्छता करून पूजेत ठेवावेत. पूजा करून ओम ए सरस्वती नमः हा मंत्र जपला तर बुद्धी, विद्या आणि स्मरणशक्ती वाढते अशी मान्यता आहे. विद्यार्थी, कलाकार, शिक्षक यांनी हा दिवस नक्की पाळावा. तसेच शस्त्रपूजा. दसरा हा पराक्रमाचा आणि विजयाचा दिवस मानला जातो. म्हणून शस्त्र, अवजार, गाडी, मशीन ज्यांचा आपण उपजीविकेसाठी किंवा संरक्षणासाठी वापर करतो त्यांना दिवा लावून, फुले चढवून पूजा करतात. यामागे भाव असा आहे की आपल्याला सहाय्य करणाऱ्या साधनांना मान देणे. छत्रपती शिवाजी महाराजांनीही हा दिवस राजपरंपरेत केला आहे. सरस्वती यंत्रपूजन. विद्या, बुद्धी, कला आणि वाणी याचं रक्षण करणारं सरस्वती यंत्र दसऱ्याला पूजलं तर संपूर्ण वर्षभर चांगली स्मरणशक्ती आणि ज्ञानप्राप्ती होते असे सांगितले जाते. यंत्रासमोर दीप लावून हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून ओम ए रीम सरस्वती नमः हा मंत्र म्हणावा. विद्यार्थ्यांनी व अभ्यास करणाऱ्यांनी हे नक्की करावे. दसऱ्याचा संदेश हाच आहे की हा दिवस असत्यावर सत्याचा, अंधकारावर प्रकाशाचा, दुष्टावर सज्जनाचा विजय दर्शवतो. म्हणून या दिवशी देवीची पूजा, शस्त्र व साधनांची पूजा, सरस्वती यंत्रपूजन हे करून वर्षभरासाठी विद्या, पराक्रम आणि यशाची प्राप्ती होते. शस्त्राजवळ लिंबू ठेवा, त्यावर हलकासा फुलांचा हार चढवा आणि दिवा लावून नमस्कार करा. ओम विजया नमः असा मंत्र म्हणा. कुटुंबासोबत देवीची आरती करा. सर्वांना औक्षण करून शमीची पानं सोने मानून वाटा. ही पानं घरात ठेवली तर समृद्धी व लक्ष्मीचे आगमन होते. हा विधी अगदी घरगुती, सोपा आणि कुणालाही करता येईल असा आहे. तर हे अगदी सोपे सोपे उपाय घरी नक्की करा. तर हे सोपे सोपे उपाय आज घरी नक्की करा. तुम्हाला दसऱ्यांच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.